नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेटफळेतील शर्यतीत कामतच्या धर्मेंद्र पावणेंची बैलजोडी प्रथम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आटपाडी तालुका कृषी सेल अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांचा वाढदिवस बैलगाडा शर्यतीने साजरा झाला. शेटफळे येथील तडवळे रोडवरील रानमळा शर्यतीमध्ये कामतच्या धर्मेंद्र पावणे यांची बैलजोडी पहिली आली. त्यांच्या बैलजोडीने अडीच किलोमीटरचे अंतर पाच पॉईंट अठ्ठावन्न मिनिटात पार करून पहिल्या क्रमांकाचे दहा हजाराचे बक्षीस जिंकले. दुसऱ्या क्रमांकावर निंबवडेचे अशोक मोटे तर तिसऱ्या क्रमांकावर निंबवडेचे दादा देवडकर यांची बैलजोडी आली. त्यांनी हे अंतर सहा पॉईंट दोन आणि सहा पॉईंट तीन मिनिटं फरकाने कापले. त्यांना अनुक्रमे सात आणि पाच हजार रुपयांचे बक्षीस मिळाले. यावेळी सहभागी बैलजोडी मालकांना अकराशे रुपयाचे मानधन देण्यात आले. या बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रकाश गायकवाड म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यत घेण्याचा उद्देश माणदेशी शेतकऱ्यांची अस्मिता आणि खिलारी बैलांची गुणवत्ता जपण्याची आहे. परशुराम पवार यांच्या सूत्रसंचालनाने या ग्रामीण बैलगाडा स्पर्धेस रंगत आली. ही स्पर्धा प्रकाश गायकवाडांच्या तडवळे रोडवरील रानमळा निवासस्थानाजवळ घेण्यात आली. यावेळी राजाराम शिक्षण संस्थेचे चेअरमन वैभव शिंदे, मनसेचे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे जिल्हा उपाध्यक्ष सत्यवान पिंजारी, शेतकरी आंदोलक ऋषिकेश साळुंके, आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी, औटेवाडी सरपंच किरण पवार, अनिल दुबले महाराज, विजय सरगर महाराज, शेटफळचे माजी सरपंच चंद्रकांत गायकवाड, विकास सोसायटीचे माजी चेअरमन पोपट गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल गेंड, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आटपाडी तालुकाध्यक्ष विजय माने, पोलीस मित्र संघटना तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशोक मोठे निंबोडकर सहा मिनिट दोन सेकंद एकसष्ट पॉईंट. वैभव दादांना विनंती करतो, वैभव दादा हे बक्षीस द्या. राजेश जाधव इथे उपस्थित झालेले आहेत. दुर्ग संवर्धनासाठी झटणारे व्यक्तिमत्व, महाराष्ट्र निर्माण सेना सांगली जिल्हा उपाध्यक्ष, त्यांचं स्वागत आहे. सत्यमेव जयते पाणी फाउंडेशन मध्ये ज्या तरुणांना फार क्रांतिकारक काम केलं, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा अशोक मोठे साहेब निंबोडकर. आणि प्रथम क्रमांक आलेला कामाचे लोकप्रिय तरुण तरफदार दमदार सरपंच, कार्यसम्राट सरपंच धर्मेंद्र अशोक पावणे आटपाडी. आटपाडीतलं पैसा आटपाडीतच राहिलेत बरं का.
सन्माननीय धर्मेंद्र अशोक पावणे, वडील का त्यांचे तुम्ही? दोघाची दोन बैल आहे. आता दुसरे पण या मग, थांबा. धर्मेंद्र पावणेचे बंधू या तुम्ही या, थांबा थांबा. अहो तो चंद्रहार पाटलानं दोघाला दोन थार दिल त्या, बघू पुढल्या वर्षी विचार करतोय आम्ही. दोघाची दोन बैल होती म्हणून पाहुणे यांचाही सन्मान होतो. आणि तुमचे काय पैरा असणार आहे? शिवाजी मेटकरी निंबोरे का आंबेवाडी. सगळ्यांनी जोरदार जोरदार टाळ्या करा. आणि ते दुसरे तीन क्रमांक आलेले आहेत ना ते गाडी मालक तुम्ही थांबा, आम्ही फुल फुलाची पगडी रोख स्वरूपात तुम्हाला देणार आहे, ते जाऊ नका. आगतराव वाक्षे, नामदेव लेंगरे आणि मल्हार राकेश सोनकेकर. ताई या समोर या. पहिल्यांदा ऑप्शन केलं जात आहे प्रकाश गायकवाड यांच्या सहचार्याने, तेव्हा ताईंना मी विनंती करेन, ताई आपण पहिल्यांदा ऑप्शन करायचं आहे. ज्या तीन गाडी मालकाचा नंबर आलाय त्यांनी जाऊ नका, थांबा. आपल्याला विनंती आहे, जाऊ नका, कारण आता हे गरीब पैसे हातात पडलेले थांबत नाहीत, त्यांना नाद दुसरा आहे. ते जाताना घराकडे नेत नाही दादा पैसे, ते हा सगळं चैनी करून जाते ते घराला मोकळं होऊन. युवा नायक महाराष्ट्र निर्माण सेना आटपाडी तालुका कृषी तालुका अध्यक्ष, युवा नेतृत्व, दमदार नेतृत्व प्रकाश दादा गायकवाड यांच्या सहचरिणी त्यांना ऑप्शन करतायत. आणि आई यांना मी विनंती करतो, मातोश्रींना समोर या. ग मायबू पेढीनं तुझा बांग सारा. आईना विनंती करतो प्रकाश यांच्या मातोश्री, सगळेजण आम्ही त्याला गोंदा म्हणतो बरं का, बालपणापासून सगळेजण त्याला गोंदा म्हणतात, पण शाळेत नाव त्याचं प्रकाश आहे, सगळ्यांचा लाडका आहे, शांत संयमी आहे. तितकाच ऑफिसातलं एखादं काम नाही होणार तर प्रखट बोलणारा, अधिकाऱ्याला घाम फोडणारा आहे. आई वडिलांनी कष्टामधनं प्रपंच फुलवलाय, लेकरांना आई वडिलांचं नाव मोठं केलंय. कोळी कन्या पुत्र होते रे सात्विक, तयाचा हरिक वाटे देगा, लेकराचे हित जाणी मावलीचे चित्त, ऐशी कैवयाच्या राती धरी लोबा विना प्रीती. अहो एवढा मोठा कीर्तनकार उभा राहिलाय, त्यातलं पन्नास टक्के तर येईल का नाही माझ्याकडे? जे टाकेस प्राण अनिल महाराज दुबोले आमच्या माणदेशाचं रत्न, सुप्रसिद्ध कीर्तनकार वैभवदादा, पोरग दिसते बारीक पण महाराष्ट्र हलवून सोडला. छोटा इंदोरकर म्हणतो आम्ही त्याला, आमच्या भागाचं ते वैभवच आहे. अनिल महाराज सर्वगुण संपन्न ऐश्वर्य व्यक्तिमत्व आहे. वडिलाची मूर्ती जपत असताना भागवताचं सप्ताह गेली एकवीस तारखेपासून चालू आहे आणि प्रकाश यांच्या आई आलेल्या आहेत.
धन्य ती कुळ, धन्य ती घर जिथं हरीचे दास जन्म घेते. धन्य ती माऊलीची जी कोस तिच्या कुशीमधना रत्न जन्माला आला. अहो घर कोण पिन बांधलं हो, बंगला कोण पिन घेईल, जमीन कोण पिन घेईल, पण सर्वसामान्यांचे अश्रू पुसायला कमी पडू जातात माणसं. आणि त्यातीलच एक व्यक्तिमत्व आहे सर्वसामान्यांचा अश्रू पुसणारे युवा नेतृत्व, युवा नायक प्रकाश दादा गायकवाड यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतो. गाडी मालक थांबा, लेंगरे मामा, नामदेव लेंगरे, आता तुम्ही तरी ते शिवदरीला हाक मारत ऐकू जाईल. जेवण करून जायचं आपण सगळ्यांनी, आपल्यासाठी खास जेवणाचा बेत ठेवलेला आहे. भाची असेल वाटतं तर मला हे. हा असू दे, असू दे, असू दे. वेळ झालाय, चला पुढे जायचंय मान्यवरांना. आईंना आणि आबासाहेबांना विनंती करतो या समोर. आईंना विनंती करतो आणि त्यांचे पिताश्री. हा वैभव दादा, महेश दादा, हा
तुम्हाला अर्ध्या तासानं फोन करतो, अर्ध्या तासानं. हा बोला की.
या. अहो कुटुंब हीच आपली ताकद असते हो.
अर्ध्या तासानं फोन करतो तुम्हाला, अर्ध्या तासानं.
केक कापून आता अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. जोरदार टाळ्यामध्ये आपण प्रकाशांना शुभेच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत. जोरदार टाळ्या. माननीय वाळवा पंचायत समितीचे माजी उपसभापती, कार्यकुशल नेतृत्व वैभवदादा शिंदे त्यांना केक भरवतात. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, भावी खासदार सन्माननीय महेश दादा कराड त्यांना केक भरवतात.
अर्ध्या तास.
सन्माननीय माने साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटना आटपाडी तालुका अध्यक्ष माने साहेब, आदरणीय पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्य सरगर साहेब, आपण समोर या. सरगर साहेब, आवटेवाडीचे बिनविरोध सरपंच किरण दादा, आणि आता दोन हजार तीनशे एस एस सी बॅच या आप्पा उमेश या समोर सगळे. आप्पा उमेश या. एस एस गायकवाड सर माजी मुख्याध्यापक, त्याचबरोबर रमेश पेंटर, पत्रकार सुधीर पाटील,
तुम्हाला पाच हा इथं कार्यक्रमात आहे.
जनसंपर्क जनकल्याण आटपाडी नगरीचे सुपुत्र सुधीर पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. उमेश या समोर आप्पा. सगळ्यांनी जेवणाचा मनमुराद आनंद घ्यायचा, जेवणाचा मनमुराद आनंद घ्या. अगतराव वाक्षे वाक्षे वारीकर इकडे या तुम्ही. नामदेव लेंगरे आणि मल्हारी हाके सोनकेकर इकडे या. ते तिन्ही बैलगाडी मालक इकडे या. त्यांच्या कुटुंबातले असतील काही प्रकाशांच्या सहचारिणी आणि आई जर जवळ असतील तर आपण येऊ शकत असाल तर या.
वेळ लागत असेल तर बघा बाबू. प्रकाश यांचे पिताश्री आबासाहेब आबासाहेब गायकवाड पुढे या. आबासाहेब गायकवाड प्रकाश यांचे कुटुंबीय आपण या लवकर इकडं, आता वेळ लावू नका. आणि गाडी मालक या इकडं, कोणतर जिंकणार आहे कोणतर हारणार आहे. स्पर्धा ही स्पर्धा असते, पण लढणंही आपल्या रक्तात असावं लागतं. कारण आज हारलेला उद्या जिंकू शकतो, उद्या एक कोणतर जिंकला म्हणून कोण सिकंदर होत नाही आणि एका हरण्यानं कोण संपत नाही. आज जी बैलगाडी दोन नंबरला बसलेली आहे, उद्या तो मेहनत करून एक नंबरवरती जाऊ शकतो. उद्या एक नंबरचे कधी तर तीन नंबरवर जाऊ शकतो. हा खेळ आहे. लढणं हे फक्त आपल्या रक्तात असावं लागतं. त्या खेळण्यामधनं आपल्या मनाला एक वेगळा आनंद होतो ना, तो आनंद जगाच्या बाजारपेठेमध्ये कुठे विकत घेता येत नाही. आज वाढदिवस कसा साजरा करावा, वाढदिवसाच्या रूपानं काय जपावं, देव देश धर्म कार्य जपताना ज्या भूमिपुत्रासाठी आपण सातत्याने लढा निर्माण करतोय, त्या शेतकऱ्याची दौलत असणारा, माझा बळीराजाची दौलत असणारा हा नंदी बैल टिकला पाहिजे, गोवंश टिकला पाहिजे. ज्यासाठी आज युवा नायक प्रकाश गायकवाड मित्र परिवाराने आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त पहिली गाडी शर्यत घेऊन हा वसा हा वारसा जपलेला आणि त्यासाठी सहकार्य करणारे महाराष्ट्र निर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी, विविध पक्षांचे नेते मंडळी आणि आटपाडी तालुक्याच्या कानाकोपऱ्यामधला प्रकाशाच्या वरती जीवापाड प्रेम करणारा त्याचा मित्रपरिवार उपस्थित झालेला आहे. शेतकऱ्यामधील त्याचे वर्गमित्र असतील किंवा त्या गायकवाड कुटुंबाची भावकी फार मोठ्या भावकीमधील असतील, गावामधील असतील, या पाच वाड्यामधनं आलेल्या माळेवाडी असेल, पात्रवाडी असेल, तळेवाडी असेल, काळेवाडी असेल, करगणी असेल, तडवळे असेल, बनपुरी असेल, मासाळवाडी, लेंगरेवाडी, करगणी जिल्हा परिषद गण, शेटफळे पंचायत समिती गण यामधनं आलेल्या मित्रपरिवारांचा युवा नायक प्रकाश गायकवाड मित्रपरिवारांच्या वतीनं आपल्या हृदयपूर्वक प्रेमपूर्वक हार्दिक स्वागत आहे. करगणी येथे ज्या तरुणाचा उद्योग व्यवसायामधनं फार मोठा मित्रपरिवार जोडलेला आहे, करगणीवरून आलेल्या मित्रपरिवारांचं अगदी हार्दिक स्वागत आहे. दादा, हे वैभव प्रकाश यांचे पिताश्री आहेत. आता त्यांचे कुटुंबियांना विनंती करतो, या आता उन्हात थोडं कोणी उभं राहू नका, या सावलीत उभं राहा. आम्ही सहाय्यक गाडी मालकाचा सन्मान घेणार आहे. त्यात एक दोन तीन हा क्रमांक आम्ही काढलाय, पण सहाय्यक गाडी मालकाचा सन्मान घेणार आहे. चिंचणी यात्रा जवळ आली असतानाही आपण उत्स्फूर्तपणे या बैलगाडी शर्यतीमध्ये भाग घेतला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवली. भलेही आपले क्रमांक आला नसला तरीही आज आमच्या वतीनं जितकं सहकार्य होतं तितकं आम्ही यथोचित तुमचं बक्षीस देऊन, इथं मानाचा फेटा, मानाचं सिल्ड देऊन आम्ही तुमचा गोड सन्मान करणार आहे. साई गाडी मालकांना विनंती आहे, बैल मात्र सावलीला बांधा, तुम्ही मात्र इकडे या. इकडे येत असताना बैलाजवळ कोणाला तर उभा करा, कारण या कोंड्या माळावरती उभा राहताना ते बैल दम काढणार नाहीत. दुसरी गाडी चालली का ती बैल लगेच हात.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची.